आदित्य हॉस्पिटल सांगली. रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य हॉस्पिटल सांगली. ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली.
राज्यातील एक प्रमुख नगदी पीक म्हणजे द्राक्ष आणि द्राक्षावर प्रक्रिया करून अनेक शेतकरी बेदाण्याची निर्मिती करत असतात. मात्र काँग्रेसच्या काळापासून बेदाणा प्रक्रिया केलेले अन्न या कॅटेगरीमध्ये येत असल्यामुळे आजपर्यंत बेदाण्यावर 5% आणि स्टोरेजमध्ये असणाऱ्या बेदाण्यावर 18% GST आकारण्यात येत होता. मात्र भाजपा किसान मोर्चाच्या वतीने राज्य सरकार, केंद्रीय कृषी मंत्रालय आणि अर्थ मंत्रालयाकडे वेळोवेळी पाठपुरावा करून बेदाण्यावरील GST हटवण्याची मागणी आम्ही लावून धरली. हा बेदाणा शेतकरी स्वतः प्रक्रिया करत असतात, त्यामुळे बेदाण्याला प्रक्रिया केलेले अन्नऐवजी शेतमाल संबोधित करण्यात यावे असा भाजपा किसान मोर्चाचा आग्रह होता. भाजपा किसान मोर्चाच्या वतीनं प्रदेश सरचिटणीस संदीप गीते पाटील यांनी हा मुद्दा वेळोवेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय कृषी आणि ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंग चौहान, केंद्रीय व्यापार मंत्री पियुष गोयल आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे उचलला होता. नुकतीच जैसलमेर, राजस्थान येथे GST परिषद झाली. या GST परिषदेमध्ये निर्णय करण्यात आलेला आहे की बेदाणा आता यापुढे शेतमाल म्हणून गणला जाणार आहे. त्यामुळे 5% थेट बेदाण्यावरील आणि 18% शीतगृहातील बेदाण्यावरील GST आता करमुक्त झालेला आहे. त्यामुळे भाजप किसान मोर्चाच्या वतीने आम्ही केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघांचेही आभार मानतो. सध्या द्राक्षे मऊ पडण्याच्या स्टेजमध्ये आहेत. 1-2 आठवड्यामध्ये द्राक्षाचा सीझन पूर्णपणे सुरू होणार आहे. या सीझनच्या तोंडावर शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय झाला असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. विशेषतः सांगली, सोलापूर, धाराशिव, अहमदनगर, नाशिक आणि पुणे या जिल्ह्यांमध्ये द्राक्षाचे मोठे पीक आहे आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही खूप मोठी भेट प्राप्त झाली आहे, अशी भावना श्री संदीप गिड्डे पाटील यांनी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्रातील प्रमुख नगदी पिकांपैकी एक पीक म्हणजे द्राक्ष आणि या द्राक्षांवरती प्रक्रिया करून अनेक शेतकरी बेदाण्याची निर्मिती करत असतात. यापूर्वी या बेदाण्यावरती 5% व स्टोरेजमध्ये असणाऱ्या बेदाण्यांवरती 18% असा जीएसटी आकारण्यात येत होता. भाजप किसान मोर्चाच्या वतीनं केंद्रीय कृषी मंत्रालयाकडे असेल किंवा अर्थ मंत्रालयाकडे आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करत होतो की या बेदाण्यावरील जीएसटी जो आहे तो हटला पाहिजे, कारण हा जी बेदाणा जो आहे ते शेतकरी स्वतः निर्माण करत असतात, परंतु त्या बेदाण्याला प्रक्रिया केलेलं अन्न याच्यामध्ये ते सादर करण्यात आलेलं होतं, त्यामुळे हा जीएसटी लावण्यात आलेला होता. परंतु नुकतीच जी जैसलमेर राजस्थान इथं जीएसटी परिषद झाली तर त्या जीएसटी परिषदेमध्ये असा निर्णय करण्यात आलेला आहे की बेदाणा आता यापुढे शेतमाल म्हणून गणला जाणार आहे, कृषीमाल म्हणून गणला जाणार आहे आणि बेदाण्यावरती जो जीएसटी होता 5% थेट बेदाण्यावरती जीएसटी आणि स्टोरेजमधल्या बेदाण्यावरती 18% जीएसटी आता करमुक्त झालेला आहे. त्यामुळं भाजप किसान मोर्चाच्या वतीनं आम्ही केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं दोघांचंही या ठिकाणी आभार मानतो आणि शेतकऱ्यांना हा दिलासा दिला. आता द्राक्षाचं पीक कुठेतरी मऊ पडण्याच्या दिशेनं चाललेलं आहे आणि येणारा सीझन जो आहे तो बेदाण्याचा सीझन आहे आणि या तोंडावर आलेल्या बेदाण्याच्या सीझनला समोरच हा निर्णय झाला असल्यामुळे शेतकऱ्यांच्या मध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं, मग तो सांगली असेल, पंढरपूर भाग असेल, नाशिक भाग असेल, एक मोठं द्राक्षाचं पीक महाराष्ट्रामध्ये आहे, तर तमाम द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांच्या वतीनं केंद्र सरकारचा आम्ही या ठिकाणी आभार मानतो.